मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या तीन जणांवर गुन्हा दाखल. दोन किलो सातशे ग्रॅम वजनाचा सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचा गांजा जप्त, अल्पवयीन तरुण ताब्यात. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. महात्मा गांधी पोलीस ठाणे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने अंमली पदार्थ विरोधात जोरदार कारवाई करत गांजा जप्त करण्याची सलग चौथी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. रॉकेल डेपो झोपडपट्टीजवळील बंद असलेल्या रेल्वे पोलीस लाईनजवळ थांबलेल्या दोन तरुणांकडे गांजा असल्याची गोपनीय माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचा दोन किलो सातशे ग्राम वजनाचा गांजाचा साठा जप्त झालेला आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता ताब्यात घेतलेले दोघे अल्पवयीन असून आणखीन एक अल्पवयीन तरुण यामध्ये सामील असल्याची माहिती समोर आलेली आहे. मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करत असल्याचं निष्पन्न झालेलं असून सदर तिघांवर महात्मा गांधी पोलीस ठाणे चौक येथे अंमली पदार्थ विरोधात गुन्हा दाखल झालेला असून उपनिरीक्षक उदय कुलकर्णी हे अधिक तपास करत आहेत. Bureau report S B N Marathi, Miraj.